भूतानी एका दिवसात बांधलेलं मंदिर आपण ऐकलेलं आहे, पण आज पाऊस पडला आणि थोडक्यात पडला आणि नंतर विहिरीला पाणी आलं असं आपल्या जेमतेम लक्षात येत नाही. ह्या विहिरीचे मालक आहेत ज्यांनी जलतारा केलेले आहेत ते आपले वायाळ सर इथं आहेत आणि सर्व गावकरी मंडळी जे आहेत ते पण इथं आहेत की असं आहे की कोणी खोटं बोलू शकणार नाही. आणि जर पाणी बघत असाल तर आपल्याला तुम्हाला कळतं की ढेकळंसुद्धा अजून फुटलेलं नाही. याचा अर्थ काय की जास्त पाऊस पडलेला नाही आहे, तरीही या विहिरीला पाणी कसं काय येत आहे हा आजचा या व्हिडिओचा विषय आहे. आपण अगोदरचे जर व्हिडिओ पाहिले असतील तर जलतारा काय आहे हे तुम्हाला माहिती असेल, नसेल माहिती तर ते व्हिडिओ बघा किंवा मग सरांना त्याविषयी सुद्धा दोन मिनिटं आपण बोलायला लावू. शेतकरी मित्रांनो राम राम, माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. हे चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी ज्यांचं शेत आहे ते भाऊकडे आहे, भाऊंच्या हातात दाताळ आहे. इथं पा पाऊस जास्त पडला नाही असं मी म्हणलो व्हिडिओमध्ये, कारण की मला ढेकळं तशी दिसले. जास्त पडला का नाही आहे.
नाही ना.
तुमचं एकदा नाव सांगा.
दशरथ सीताराम धायगुडे माझं नाव.
बरं सर, तुमचाही एकदा परिचय द्या, तसं तर आहेच पण तरी एकदा द्या.
सगळ्या शेतकरी मित्रांना माझा जय गुरुदेव, रामराम. माझं नाव आहे डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ. मी दोन हजार वीसला जलतारा या प्रकल्पावर संशोधन केलं आणि आजपर्यंत जवळपास आम्ही दोनशे गावांमध्ये माझ्या पंचकृषीमध्ये मराठवाड्यात मंठा, परतूर आणि जालना जिल्ह्यातल्या हे क्लस्टर डेव्हलप केलं आणि त्यानंतर पाहता पाहता ही जलतारा संपूर्ण महाराष्ट्रात आज पोहोचलेली आहे. मला आनंद वाटतो की आज जलतारा साताऱ्यामध्ये अत्यंत दुर्गम भाग असलेल्या या साताऱ्यांच्या पाच गावांमध्ये आम्ही सगळेजण या ठिकाणी जलताराचं काम करतोय आणि आज आम्ही उभे आहोत त्या वाघोशी गावामध्ये, जे आज दीपक भाऊ आपली शेती आपली प्रयोगशाळामध्ये हा व्हिडिओ बनवतायत. खरंच हा व्हिडिओ पाहून आणि या जलताराचे चमत्कार पाहून तुम्ही निश्चितपणे म्हणजे निश्चिंत व्हाल की शेतकऱ्याला जगण्यासाठी आणि गाव पाणीदार करण्यासाठी फार सुंदर, सहज, सोपी आणि चमत्कारिक अशी पूर्ण टेक्निकल पॅरामीटरमध्ये उतरलेली ही योजना आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत.
नक्की सर, नक्कीच. भाऊ मला काही प्रश्नाची उत्तरं द्या. आता तुमच्या गावामध्ये हा जो पडलेला पाऊस होता त्याने अजून ढेकळे फुटले नाही, तर या पाऊस याच्या अगोदर या वर्षाच्या अगोदर तुमच्या विहिरीला अशा इतक्या लवकर पाझर किंवा मग पाणी आलं का?
नाही आले, नाही आले.
याच्या अगोदर नाही आलं. तुम्ही मला खरी आहे, जे बोलतात ते खरंच बोलतात आणि सर जे बोलतात ते खरं आहे की नाही आहे हे प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणून मी जालना जिल्ह्यामधून सातारामध्ये आलोय.
माळकरी खरंच बोलतो.
तर हे विशेष की फक्त आपल्याला खरं तेच लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि याच्यात काय फार रॉकेट सायन्स नाही की ज्याची देण तुम्हाला इतक्या लवकरही समजणार नाही. सगळ्याला समजणारी एकदम सोपी गोष्ट सरांनी जी काही सांगितलेली ते तुम्हालाही माहिती आहे. बरं भाऊ, अगोदर किती पाऊस पडल्यानंतर तुम्हाला पाणी यायचं?
पाऊस पडल्यानंतर आम्हाला बिल्डिंग ज्यावेळेस भरतील तेव्हा आमच्या विहिरीत पाणी यायचं, वाहून पाऊस झाल्यानंतरच.
म्हणजे वाहवणी पाऊस झाले आणि नंतरच तुमच्या विहिरीत पाणी आलं.
आणि आत्ता काय एवढा पाऊस नसल्यामुळे पण खड्डे घेतल्यामुळं थोडं थोडं पाजार विहिरीत आलेले आहेत.
बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, आपण शेतकरी आहोत. जर मी जर फिरलो तर तुमच्या लक्षात येईल की अजूनही कुठल्याही डोंगरावरती गवत उगलेलं नाही. याचा अर्थ काय की आतापर्यंत तुम्हाला लोकेशन दिसत असेल, आपल्या भागात एवढे डोंगर पाहायला मिळणार मिळणार नाही.
आणि डोंगराचा अर्थ काय असतो, ह्या शेतकऱ्याची खरी मेहनत की रानं बसून साफ करून ते केलेले असतात. पाणी हे धावतं असतं, जसं आलं तसं समुद्राला चालले जातं किंवा नदीला चालले जातं आणि यांच्या वाट्याला पाणी फार कमी येतं जे पहिल्या पावसात आलेलं आहे. सर आपण एकदा विहीर पण दाखवू.
दाखवून घेऊ विहीर आपण.
बरं, पहिले किती पाणी होतं विहिरीला? चला या भाऊ, फक्त एक तास उपसलं असतं.
पहिले विहिरीला पाणी किती एक तासभर चालली असती मोटर. उपसला.
बरं, आता जे पाणी आहे हे किती फूट पाणी असेल आपल्या विहिरीला?
आता जी पाणी आहे ती कमीत कमी पंधरा वीस फुटापर्यंत पाणी आहे आता.
पंधरा वीस फुटापर्यंत आहे.
कारण सकाळपासून मोटर चाललेली आहे सात वाजेपर्यंत. सात वाजल्यापासून अक अकरा वाजेपर्यंत मोटर.
बर बर. हा हा व्हिडिओ अनकट ठेवायचा आहे आपल्याला, जेणेकरून तुम्हाला पूर्ण दाखवायचा आमचा सरांचा माझा प्रयत्न आहे की जलतारा आहे काय आणि जलतारा कसं परिवर्तन शेतकऱ्यामध्ये पाण्यामध्ये आणू शकतो. तुम्ही जर बघत असाल तर आता पाझरं चालू झालेली तुम्हाला दिसतात. मी तुम्हाला एकदा झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल
उभा राहा की इथनी डोकं फक्त.
की इतक्या लवकर हे पाझरं चाललेले. पाझरं अशा ठिकाणाहून आहेत की आपण शेतकरी आपल्याला कळतं, पाझर जर जास्त दिवसाचा असला त्याला शेवाळ आलेलं असतं, याला शेवाळ आलेलं नाही. याचा अर्थ काय होतो की हे पाझर काल आज किंवा मग ह्या दोन दिवसात चालू झालेले आहेत. पाणी हे बोर दिसतंय, याचा अर्थ याचा अर्थही तुम्हाला मला कळतोय की पाणी हे वरती जिरून खाली जमिनीला नवीन आणलेलं पाणी हे नवीन पाणी असल्यासारखं बोरं दिसतंय. ज्यामुळं आपला शंभर टक्के आपण सांगू शकतो की ही जी विहीर आहे ही विहीर कालच्या एका पावसामुळं जो वावणी झालेला नाहीये अशा पावसामध्ये काय अडचण नाही, मी पण शेतकरी, आपल्याला माहिती आहे सगळं. तर अशा पावसामध्ये अशी विहीर दहा पंधरा फुटापर्यंत भरू शकते आणि तेही अशा दगडामध्ये. तुम्हाला जर दिसत असेल तर हे दगड बांधलेले सुद्धा दिसतात, उभा दगड आहे, उभा दगडामध्ये लवकर पाणी झिरत नसतं, तरीही पाणी झिरून तुमच्या खाली विहिरीला पाणी आलेलं दिसतं. हो, असा आलेला अनुभव याच्या अगोदर तुमच्या गावात तरी आहे का कोणाला?
नाही ना, कधीच नाही.
बरं, ह्या कामासाठी जलतारा या टीमने तुमच्या कोण कोरा रुपया घेतलेला आहे?
नाही नाही, काय नाही घेतलं.
काहीच नाही घेतला. कमीत कमी तुमचं जेवण तरी, चहा तरी.
काही जेवण सुद्धा नाही, काहीच नाही.
बरं, असं शक्य आहे का की एखादा कोणीतरी येतंय? कारण की आता तुम्ही योजना घेतलेल्याच असतील बऱ्याचशा, बरोबर आहे?
बरोबर.
अधिकारी आल्यानंतर काय काय करावं लागतं तुम्हाला मलाही माहिती आहे,
चहा पाणी काय आहे ते आपल्याला करणं भागच आहे की आप आपलं काम आहे म्हटल्यानंतर करणं हे गरजेचंच आहे ना.
करावंच लागतं. मग असं कुठं शक्य आहे कलयुगामध्ये तुम्ही आले एखादे आणि तुमची पूर्ण टीम घेऊन आले, रात्रंदिवस काम करायला लागली आणि तुम्हाला कोरा रुपये लागू शकत नाही, असं शक्य आहे बरं?
नाही ना, बरोबर आहे.
नाही आहे का शक्य आहे का?
नाही नाही ना.
म्हणजे हे खूप मोठी काम आहे आणि खूप मोठी चळवळ आहे आणि त्या चळवळीला दाखवण्यासाठी आपण जालन्यामधून साताऱ्यामध्ये त्यासाठीच आलोय की जेणेकरून हे जे सत्य असं सुद्धा कोणी पुढं होऊन एवढं काम पोटतडकीने करतंय आणि शेतकऱ्यासाठी शेतकरी जगावं म्हणून काम करायचा प्रयत्न करतंय. यानंतरचा व्हिडिओ, हा व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून आपण याला थोडक्यात ठेवू, पण यानंतर जे व्हिडिओ आपण या संदर्भात टाकणार आहोत, वेगवेगळे झालेले प्रयोग, वेगवेगळे झालेल्या बदल आपण दाखवायचा प्रयत्न करू, शक्यतो शेतकऱ्यांच्या बरोबर दाखवायचा प्रयत्न करू. आता समोरचा व्हिडिओ आपण जे दाखवू त्याच्यामध्ये रान जे आपण म्हणतो, सर जे म्हणतात, सर तुम्ही म्हणले होते की रान व्हायला जात नाही,
रान वायाला जात नाही. आणि मला परत या ठिकाणी हे सांगावं वाटतं तुम्हाला की हे जे काही पाझरं झालेत, जिथं आम्ही या गावाला येण्याच्या अगोदर इथली परिस्थिती काय होती, ज्यावेळेस मी या गावाला आलो होतो, या गावांची आम्ही निवड केली, Asian Paint, Shramjeevi, Vanrai, Art of Living, Save Ground Water या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही इथे जलताराचं काम करतोय. माझी आज जवळपास दहा ते पंधरा मुलांची टीम मागच्या पंधरा दिवसापासून या ठिकाणी सतत या गावांमध्ये जलताराचे प्रबोधन करून आम्ही प्रत्यक्ष पाच जे सी बी मशीनच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या एकरा एकरामध्ये हे शोषखड्डे तयार करतोय. दीपक भाऊ, ज्यावेळेस आम्ही इथं आलो होतो त्यावेळेस या विहिरीला आम्ही पाहिलेलं होतं, अक्षरशः तीन ते चार फूट पाणी होतं हिला.
हो, फक्त.
मी या काकांना सांगत होतो की काका, तुमचं इथं पंचवीस एकरचं क्षेत्र आहे, तुम्ही एकरी एक खड्डा घ्या.
बरोबर,
शेवटी नवीन शेतकरी जो असतो तो अगोदर पाहतो की आम्हाला तर इतकुशी शेती आहे, मग माझी शेती वाया जाईल का?
वायाला जाईल.
त्यांनी मला असंख्य प्रश्न विचारले, मला ते फक्त पडीत शेतं दाखवत होते की इथं घ्या तिथं घ्या. <laughs> मग मी त्यांना, आमचे सुरेशजी आहेत, आम्ही घेऊन बसलो, सरपंच साहेब आहेत, आणि मी त्यांना सांगितलं की एक इंच तुमची जागा वाया जाणार नाही, हे मी तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवतो. तुम्हाला एका पावसामध्ये चमत्कारिक अनुभव येईल, हे पण तुम्ही अनुभवताल. आणि आज खरंच या गोष्टीला झाले तर आठ दिवस, आठ दिवसापूर्वी आम्ही इथं उद्घाटन केलेलं होतं. यांच्या पंचवीस एकरमध्ये त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, आमच्या टीमवर विश्वास ठेवला आणि पंचवीस या ठिकाणी मी जलताराचे शोष खड्डे केले, दगडानं पूर्ण भरले.
बरोबर, हो,
आज त्या म्हणजे खड्ड्यावर पण त्यांनी आता ट्रॅक्टरनं पेरलेलं, म्हणजे त्यांची एक इंचही जमीन वाया गेली नाही.
ते पण समोरच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत.
चार दिवसापूर्वी सरपंच सांगतायत की हलकासा पाऊस पडला, पाणी लोटल्या गेलं, तर ते जे अगोदर पाणी वाहून जाणार होतं ते पूर्ण त्यांच्या पंचवीस एकरच्या शोष खड्ड्यातून जमिनीत गेलं.
बरोबर.
आणि आज हा जिवंत चमत्कार आपण पाहतोय. हे काही म्हणजे नवस केलेला नाही किंवा कुठून काही म्हणजे चमत्कार घडलेला नाहीये, हे सगळे यस यस हे टेक्निकल पॅरामीटर्स की जे वाहून जाणारं पाणी होतं ते पाणी आपण शोष खड्ड्याच्या माध्यमातून जमिनीच्या भूगर्भात गेलं, खालची पाणी पातळी वाढली आणि ती पाणी पातळी ही विहिरीच्या आणि बोरवेलच्या माध्यमातून विहिरीत आली.
ज्या जसं मी अगोदरच उदाहरण दिलं, मंदिर एका रात्रीत उभं राहिलं होतं.
मामा सांगतायत की चार दिवसात पंधरा फूट पाणी वाढलं, सकाळपासून मोटर चालू आहे. काय पाहिजे शेतकऱ्याला?
बरोबर.
हेच तर पाहिजेत. आणि आमचा मायबाप शेतकरी जोपर्यंत पाण्यावाला होत नाही तोपर्यंत समृद्धी येणार नाही. म्हणून आम्ही जलतारा टीमच्या माध्यमातून दिवस रात्र शेतकऱ्यांना पाणीदार करण्यासाठी आणि आर्थिक समृद्ध करण्यासाठी हा प्रयोग करतोय.
बरोबर,
जालना जिल्ह्यातल्या दोनशे गावांमध्ये हे क्लस्टर डेव्हलप करून मला मनस्वी आनंद आहे की आज जलतारा सातारा जिल्ह्यात आलाय. वाघोशी, अतीट, मिरजे, झगलवाडी, घाटगेवाडी या पाच गावांमध्ये आम्ही जवळपास साडेतीन हजार शोषखड्ड्यांची मोहीम यावेळेस राबवतोय. आणि पुढच्या वर्षी तर पूर्ण महाराष्ट्राचं गाव न गाव, भारतातलं गाव न गाव आपल्याला या योजनेमध्ये जोडायचं आहे आणि शेतकऱ्याला आर्थिक समृद्ध करायचं आहे.
नक्कीच नक्कीच. सरपंच साहेब आहेत. सरपंच साहेब, तुमचं नाव सांगा ना इकडं.
अमोल यशवंत चोरमले.
बर, ज्या वेळेस जलतारा टीम तुमच्या गावात आली, बरोबर आहे, जलतारा टीमला आणण्यासाठी तुम्हाला काही खर्च लागला?
नाही नाही, काय नाही.
जाण्या येण्याचं भाडं, डिझेल पाणी काहीच नाही.
नाही, काही नाही. नाही, काय नाही, काहीच नाही.
हा सरपंचाचा जे बोलणं आहे, जे सरपंच साहेब सांगतायत त्याच पद्धतीनं त्यांना यांना सुद्धा विचारलं आपण चहाचा तरी खर्च लागलाय का, यांना विचारलं तुम्हाला जाण्या येण्याचा डिझेल तरी लागले का. मग याचा अर्थ इतक्या पारदर्शकपणे, इतक्या स्वय स्वयंस्फूर्तीने हे सगळं श्रमदानच श्रमदानच म्हणावं लागेल, कारण की मी पाहतोय दिवस रात्र त्यांचे सगळे काही मुलं आणि सगळी टीम, जलतारा टीम हे सर्व झटून हे सगळं काम करतायत. आणि त्याचं जे पोहोचपावती, त्याची पोहोचपावती ही शेतकऱ्यांच्या या सांगण्याच्या याच्यावरून आणि त्यांच्या या पाणी वाढल्याच्या याच्यावरून आपल्याला लक्षात येते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सरांच्या अगोदरचे व्हिडिओ जलतारा जर तुम्हाला प्रॅक्टिकली बघायचा असेल कसा केला जातो तो नक्कीच बघायला पाहू विसरू नका. आणि एवढ्या डोंगर उतारावर असून सुद्धा जर पाणी सर म्हणण्यानुसार पाणी जिरू शकतं, शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार प्रॅक्टिकली बघायला भेटतं, तर तुम्ही आम्ही जे काही आपण मराठवाड्यातले शेतकरी आहोत त्यांनी हे करायला हरकत नाही, कारण की आपला हा यापेक्षा कितीतरी सपाट भाग आहे. बरोबर सर?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की खरंच शेतकऱ्याचं रान वायाला गेलं की नाही गेलं. धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद भाऊ, राम राम.